नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण png jewellers यांच्याकडील शॉर्ट चेन मंगळसूत्रांच्या काही सुंदर डिझाईन्स बघितल्या आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसतील तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण png jewellers यांच्याकडील लॉंग मंगळसूत्रांचे काही आकर्षक व सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ब बघा. अशा प्रकारच्या डिझाईन्स या खूपच युनिक व रॉयल लुक देतात. तसेच ट्रेडिशनल पॅटर्नमध्येही या आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या गोल्ड मंगळसूत्र डिझाईन्स या गेरू पॉलिशमध्ये असून यामध्ये सुंदर सुंदर नक्षीकाम आपल्याला बघायला मिळते. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे याचे पेंडेंट हे एकदम युनिक पॅटर्नचे दिलेले आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे डिझाईन्स खरेदी करायचे असतील तर तुम्ही png jewellers यांच्या शॉपला व्हिजिट करून अशा प्रकारचे लाँग मंगळसूत्र नक्कीच खरेदी करू शकता. तसेच तुम्ही अशा प्रकारच्या डिझाईन्स तुमच्या सोनाराकडूनही घडवून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या पुढील व्हिडिओमध्ये आपण कानातल्यांच्या काही सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.